हम्म.
आणि शेतकरी काय म्हणतो, खत जादा सोडू, पाणी जादा सोडू, ते होत नाही प्रॅक्टिकल.
होत नाही.
ते शंभर पेक्षा जादा आहे का?
हो, शंभर.
आज मग आज शंभर टक्के झाला.
शरद किंगची ही बावीस महिन्याची झाडं आहेत आणि आता आपण अण्णांच्या तोडून ऐक ऐकूया की ह्या झाडाला हे नाही नाही ह्याचं पण जे चुका झाल्या ते आपण दाखवू.
नाही नाही, आपण तिकडे बोलू ना. हा
थोडंसं चुकी झाल्याच्या नंतर आपण शरद किंगला योग्य काय अयोग्य जी प्रसार होतोय तर ह्याच्यात काय चूक झालेली मला सांगा.
हा, आता याला याला तुम्ही एकदा शूटिंग करा.
हे शूटिंग घ्या त्याची.
आता आता तुम्ही सांगा किती महिन्यात झाड आहे?
हे
बावीस तेवीस महिन्याचा.
एक बावीस महिन्यात, एकवीस बावीस महिन्यात.
आणि बावीस महिन्याचं झाड आहे आणि शंभरपेक्षा जादा फळ आहे. मग आता त्याला व्हरायटी काय करू शकते? एक तर पाणी उन्हाळ्यातलं आहे, उन्हाळ्यातली तसंही कोणतीही व्हरायटी असेल तर उन्हाळा फुल लहान निघतं तर साईज कमी येते.
फुगवण कमी होते.
आणि दुसरा मुद्दा की नंबर ऑफ फळाची संख्या दुप्पटच्या वर झाली, तर थिनिंग ह्या व्हरायटीचं सेटिंग चांगलं होतं तर थोडी थिनिंग केलीच पाहिजे, केलीच पाहिजे. आणि बारक्या फळाचे पैसे फारसे होत नाहीत, आता हे सगळ्या शेतकऱ्याला माहीत आहे. पण पहिल्याच वर्षी हे तर तुम्ही कमी ठेवलं, ते चौधरी साहेबांना अडीचशे ठेवते, <laughs> त्यांनी अडीचशे ठेवते.
हो. तोडायला लागलं कोणी आलं का नाही, रेट आहेत राहू द्या, काय तोड
हा, हे म्हणायचं नाही ना.
म्हणजे तोडणं काम सराउंडिंग केलं, बंद करायचं, पुन्हा राहू द्या, पुन्हा कोणी आलं का तोडून टाका, लागलं का पुन्हा असं रोज गर्दी राहायची ना.
कोणी आलं म्हणायचं भाव तेजीत आहे, भाव तेजीत आहे राहू द्या. आणि मग होतं काय की मग ती साईज नाही येत.
मिळत नाही. म्हणजे जेवढी झाडाची क्षमता आहे त्या हिशोबाने जर केलं तर साईज ही चांगली येणार आहे. तुम्ही कमी ह्याच्यामध्ये जर जिथं चाळीस फळं पाहिजे तिथं शंभर फळं ठेवत असाल तर ही मूळ आपली चुकी आहे.
हा,
आणि ह्या झाडाला भगव्यात जर पाहिलं तर एवढी फळं लागणार नाहीत.
नाही लागणार.
हा, सोलापूर लागला.
सोलापूर लालला लागली असती.
म्हणजे शरद किंगच्या बाबतीमध्ये आपण जे काही डोक्यात संभ्रमावस्था ठेवतोय त्यात अशी काय कारणं घडतात, त्यामुळं आपल्याला थोडासा अभ्यास करणं गरजेचं आहे. आज Nashik जिल्ह्यामध्ये, आज देवळा तालुक्यामध्ये गुंजाळनगरला ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्हाला शरद किंगचा प्लॉट काही ठिकाणी भेटी द्यायचे, तर हाही प्लॉट आपण पाहतोय आणि दुसराही अजून काही प्लॉट पाहताना शरद किंग काय आहे ही मनातली संभ्रम आपण दूर करूया. धन्यवाद.
काय करा दरवर्षी जर तुम्ही.
प्लॉट होता.